जेव्हा डीलरशिप द्यायची होती ना नेटाफिम कंपनीची, त्यावेळेस आमची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट होती, तर हे येवल्याला गेलेले होते स्कूटीवर. मग स्कूटीवरून यायला त्यांना 1 तास लागला आणि 4-5 साहेब येऊन बसलेले होते. मग त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मलाच द्यावं लागले त्यावेळेस. आणि ती इतकं वाईट वाटत होतं का आपण काहीच करू शकत नाही, कारण आर्थिक परिस्थिती इतकी खरंच त्यावेळेस खूप बिकट होती माझी, का मी म्हणजे माणूस तर नव्हतेच, मी एकटी लेडीज आणि त्यांच्या अनेक प्रश्नांचे उत्तर मला द्यावं लागले. नमस्कार, मी सौ मनीषा दिलीप शिंदे, राहणार निफाड सध्या आणि प्रॉपर गाव आमचं देवरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझं माहेर चांदवड तालुक्यातली भरवीर आहे. वडील सर्व्हिसला होते, त्यामुळे आम्ही चांदवडलाच राहायचो. माझं शिक्षण झालं आहे MA history special आणि लग्न झालं 1996मध्ये. आणि लग्नाच्या अगोदर माझे मिस्टर जॉब करत होते. नंतर 2-3 वर्ष आम्ही शेती व्यवसाय केला आणि 2000 पासून आम्ही ठिबक सिंचनाचा व्यवसाय सुरू केला वसुंधरा ॲग्रो नावाने निफाड येथे. आणि मग त्या 2004ला आम्ही सर्वजण निफाडला राहायला आलो. मग माझ्यासोबत माझे पुतणे, भाचे आणि माझे मुलं असे मोठा कुटुंब मुलांना शिक्षणासाठी निफाड येथे राहण्यासाठी आलो आम्ही. आणि सुरुवातीला मला वाटत होतं शिक्षण आहे आपण काहीतरी करू, परंतु मुलांच्या शिक्षणासाठी मी घरी थांबली. आणि उच्च शिक्षणासाठी मुलं बाहेर गेल्यानंतर मग आमचं बिझनेस जो होता आम्ही राहण्याच्या जागेपासून 2-3 किलोमीटरवर होता. मी रोज स्कूटीवर यायची आणि दुकानमध्ये थांबून आणि त्यांच्या नोंदवह्या वगैरे सगळे चेक करायची. मला त्या ठिबक व्यवसायामधलं काही सुद्धा माहिती नव्हतं. सुरुवातीला ड्रीप कशाला म्हणतात, पाईप कशाला म्हणतात किंवा किती इंच, ह्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या. मग मी अशा वस्तूंची नावं लिहून डायरी केली एक, त्याच्यात लिहून घ्यायची आणि किमती पण लिहून घ्यायची आणि रोजचा जमा खर्च किती होतो ते पण लक्ष द्यायची. परंतु असं लक्षात आलं का आपला येण्यापेक्षा खर्च जास्त होतोय. मग मीच लक्ष द्यायला सुरुवात केली का नाही आपण ह्याच्यामध्ये अजून चेंज करू, खर्च कमी करायचा. व्यवसायामध्ये बरेच कामं मग मी लक्ष द्यायला लागली. तर सगळा ग्राहक आपले पुरुष राहायचे, म्हणजे ठिबक व्यवसाय म्हटल्यावर सगळे शेतकरी बंधूच यायचे आणि मी एकटी महिला. सुरुवातीला मला खूप वाटत होतं का आपण इथे नाही थांबायला पाहिजे, पण तरी पण चिकाटीने आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे म्हटलं नाही, आपण लक्ष द्यायचं आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, म्हणून मी जमा खर्च बघायला लागली. मला फाईल बनवता येत नव्हत्या. मग मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. ते IT engineer झाली मुलगी आणि मुलगा MTech झाला आहे. दोघंही पुण्याला असताना मला शासकीय फाईल बनवता येत नव्हत्या. मग रात्री मी त्यांना विचारून फाईल बनवत होती. म्हणजे असं होतं की रात्रंदिवस मला फक्त बिझनेस म्हणजे बिझनेस, कारण आम्हाला खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचं होतं आणि आर्थिक परिस्थिती बिकट झालेली होती, त्यामुळे लक्ष देणं फार गरजेचं होतं. आणि मग बाकीच्या बोलण्यांकडे मी दुर्लक्ष करून आणि फक्त ग्राहकांना काय पाहिजे, काय वस्तू लागतात किंवा त्यांचं किती समाधान करता येईल ह्या गोष्टींकडे मी लक्ष दिलं. आणि शासकीय कामं पण वेळच्या वेळी केले, त्यामुळे ग्राहकांचा विश्वास तयार करणं हेही गरजेचं होतं. मला ठिबक हा व्यवसाय काय असतो, ड्रिपर कशाला म्हणतात, जॉयनर कशाला म्हणतात, ह्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या. मी त्याचा अभ्यास केला, त्याची एक डायरीमध्ये नोंद केली, त्याच्या किमती लक्षात घेतल्या, त्याचे नावं लक्षात घेतले. मग हळूहळू कोटेशन कसं काढायचं ते पण शिकली. कस्टमर आल्यानंतर ते विचारायचे, सर कधी येतील, तर मी म्हणायचे नाही मला येतं कोटेशन. मग मी काढून द्यायला लागली. त्यांना असं वाटतं ह्या महिलेला शक्य नाही आहे दुकानात ह्या गोष्टी करणं, पण ते शिकल्यामुळे सुरुवातीला कोटेशन काढताना अडचणी आल्या. नंतर ते कोणत्या जमिनीसाठी कोणतं ठिबक देण्याचं योग्य ठरेल ह्या गोष्टी पण शिकली. काळ्या जमिनीत कोणतं द्यायला पाहिजे, इनलाईन कोणत्या जमिनीत द्यायला पाहिजे. मग त्यामुळे ग्राहकांचं समाधान पण व्हायला लागलं आणि विश्वासाने माझ्याकडनं कोटेशन काढू लागले, मटेरियल घेऊ लागले. त्यामुळे मलाही आनंद वाटत होता का आपण ह्या गोष्टी चांगल्या करतोय. अगोदर वसुंधरा ॲग्रो नावाने एक फर्म चालू केलेली होती. त्यानंतर मी पण व्यवसायात इन्व्हॉल्व झाले. त्यानंतर आम्ही परत एक एजन्सी घेतली ड्रीप नेटाफिम नावाची, आणि मग त्यानुसार नाव देण्यात आले का श्री निर्मल ट्रेडर्स. योगायोग असा झाला का त्याला पण श्री निर्मल ट्रेडर्स नाव देण्यात आलं. मी सहजयोग ध्यानधारणा एक श्री निर्मला माताजींचं ध्यान करते. त्यावेळेस 2020मध्ये आपल्याकडे 5 देशांमधले सहयोगी आलेले होते. त्यांचा मोठा कार्यक्रम झाला आणि योगायोग असं झाला का नेटाफिम कंपनीने पण आपल्याला डीलरशिप दिली. त्यामुळे ती आम्ही फर्मचं नावच श्री निर्मल ट्रेडर्स नावाने नाव दिलं आणि ती फर्म माझ्या नावावर घेतली, श्री निर्मल ट्रेडर्स. आणि नेटाफिम कंपनीचं ड्रीप 2020पासून सुरू केलं आणि त्याची सुरुवात चांगली झाली. आणि त्याच्यानंतर 21मध्ये कोरोना आला, तरी कोरोनामध्ये पण आपण चांगला व्यवसाय केला आणि ती प्रगती अजूनपर्यंत प्रत्येक वर्षी वाढ होते. 2025पर्यंत चांगला टर्नओव्हर झाला. आमची वसुंधरा ॲग्रो ही फर्म होती. त्यानंतर नेटाफिम कंपनीचे डिव्हिजन मॅनेजर आणि अजून जिल्ह्याचे साहेब वगैरे असे 4-5 साहेब आलेत. आणि दुकानवर मी एकटीच होती. साहेब येवल्याला गेलेले होते, त्यांना 1 तास लागणार होते येण्यासाठी. तोपर्यंत त्या साहेबांची उत्तरं देण्यासाठी मला त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि ते समर्थपणे उत्तरं दिले. तर त्यांना इतका आनंद झाला का एक महिला ठिबक सिंचनाच्या व्यवसायामध्ये एवढे प्रश्नांचे उत्तर देते, कोटेशन कसे काढतात, तुम्ही डिस्चार्जचं काय सांगतात, फर्टिगेशनचं काय सांगतात, ह्या गोष्टी त्यांना ऐकून खूप आनंद झाला. आणि साहेब आल्यानंतर ते निघायच्या वेळेस म्हणे, आम्हाला उशीर झाला या दुकानात यायला, म्हणजे आम्ही अगोदरच येऊन यांना डीलरशिप द्यायला पाहिजे होतं. ते अजूनही खूप समाधानी झाले. माझं एवढं शेतकरी महिलांना एवढं सांगणं आहे की जास्तीत जास्त ठिबक सिंचनाचा वापर करून उत्पन्न क्षमता वाढावी, तालुका स्तरावर, आणि पाण्याचा अपव्यय टाळावा आणि फर्टिगेशनचा पण 25% फायदाच होतो आणि उत्पन्न क्षमता वाढल्यामुळे आपला दर्जाही सुधारतो, उत्पन्नही वाढतं आणि महिलांनी सक्रिय भाग घेऊन सगळ्या गोष्टी सातत्याने करावा. ड्रीप हे शाश्वत शेतीचे तंत्रज्ञान आणि योग्य रणनीती हे शाश्वत व्यवसायाचे तंत्रज्ञान. माझी नवदुर्गा म्हणून निवड केल्याबद्दल ओम गायत्री समूहाचे धन्यवाद.